नमस्कार, मी सविता पाटील.
आता आपण या लाईनचं माप करून घेऊ. आता तरी तुम्ही एक वाटी घेतलेली बघा. आता या वाटीच्या सहाय्याने आपण माप तयार करून घेऊ. तर आता या वाटीनेच आपलं किती लाया येतात ते बघू आता आपण अगोदर. तर इथं मी दोन वाटी लाया घेतलेल्या आहेत. अर्धी वाटी राजगिरा घेतला होता आणि अर्धी वाटीच्या राजगिरापासून दोन वाट्या लाह्या तयार झालेल्या आहेत. आता दोन वाट्या लाया घेतल्या तर आपण एक वाटी गूळ घ्यायचा आहे. आता त्याचं माप सांगते मी तुम्हाला. लाडू करण्यासाठी माप हे आता हे दोन वाटी लाया जर घेतल्या तर एक वाटी गूळ घ्यायचा आहे. तुम्हाला जर जास्त गोड लागत असेल तर तुम्ही गूळ वाढवू शकता किंवा कमी करू शकता. आणि मी हा गूळ असा अगोदरच बारीक करून ठेवलेला होता बरणीमध्ये. तर बघा मी आता अशा प्रकारे गूळ घेतलेला आहे. आणि गूळ तुम्ही कुठलाही वापरू शकता, चिक्कीचा पण घेतला तरी चालेल, साधा घेतला तरी चालेल. आणि आता इथं बघा मी कढई ठेवलेली आहे गॅसवरती आणि याच्यामध्ये आता अर्धा कप पाणी घेतलेलं आहे मी. आणि आता याच्यामध्ये आपल्याला पाक करून घ्यायचा आहे. आता या पाण्यात आपण गूळ टाकून घेऊ. आता या गुळाचा आपल्याला पाक करून घ्यायचा आहे आणि आता असंच चमच्याच्या साहाय्याने ढवळत राहायचं आहे. तर अशा प्रकारे पाच मिनिटं असं ढवळत राहायचं आहे. तर बघू शकता तुम्ही छान गूळ वितळून गेलेला आहे. आता मी गॅस फुल करणार आहे. तर बघू शकता तुम्ही आपला पाक तयार व्हायला सुरुवात झालेली आहे. बुडबुडे जास्त आलेले आहेत. आता आपण पाणी घेतलंय बघा मी तर आता याच्यात आपण टाकून बघू. तर बघू शकता तुम्ही नॉर्मल गोळी तयार झालेली, जास्त गोळी तयार झालेली, नॉर्मलच झालेली. तर आता आपला पाक तयार झालेला आहे. नॉर्मलच पाक तयार केलेला आहे मी. आणि आता आपण याच्यामध्ये ज्या आपण लाया फोडल्या होत्या तर त्या लाया टाकू आता. आणि मी आता गॅस बंद केलेला आहे कारण पाक तयार झालेला आहे आपला. पन्नास टक्के पाक तयार झालेला आहे. आता याच्यातच आपल्याला दोन मिनटं लाया छान अशा मिक्स करून घेऊ कढईमध्येच. तर अशा प्रकारे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि पाकही छान तयार झालेला आहे आपला मस्त, त्याच्यामुळे लाडू शंभर टक्के छानच येतील.
आपण जर पाक व्यवस्थित केला तर लाडू एक नंबर येतात आणि जर पाक थोडा नॉर्मल कच्चा राहिला तर लाडू विरघळतात, असे गोल येत नाही आणि ते लगेच फुटतात. त्याच्यामुळे आपण पाक छान तयार करायचा. नॉर्मल गोळी तयार झाली म्हणजे पाक आपला तयार झाला असं समजून घ्यायचं. तर अशा प्रकारे छान मी मिक्स करून घेतलेले कढईमध्ये बघा छान, आणि मी गॅस बंद केलेला आहे. तर दोन मिनटं असंच ढवळत राहायचे, कारण कढई भरपूर गरम आहे त्याच्यामुळे असं ढवळत राहायचं आहे. तर बघा मी इथं एक ताट घेतलेलं आहे आणि या ताटामध्ये आता आपण जे आपलं मिश्रण तयार केलं होतं लाईनचं आणि गुळाचं ते मिश्रण काढून घेऊ आपण. आणि हे लाडू पटकन बांधायचे, थंड झाल्यावर नाही बांधायचे, गरम गरमच बांधायचे, म्हणजे छान असे गोल येतात. तर आता मी चम्मचच्या सहाय्याने पूर्ण काढून घेते. खुरपणीला जो राजगिरा लटकलेला आहे तो असा काढून घ्यायचा आहे. तर बघा छान असं साफ करून घेतलेलं मी चम्मच. आणि आता इकडे बघा आता आपण लाडू तयार करून घेऊ. तर इथे मी वाटीमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि हे पाणी आपण आता हाताला लावायचं आहे. आपण जे पाणी घेतलं होतं चेक करायला पाकसाठी तेच पाणी घेतलेलं आहे मी. आणि गरम गरम असे लाडू छान बांधून घ्यायचे. जेवढे गरम लाडू बांधले तेवढे लाडू छान येतात. आणि पाणी लावल्याचं कारण हाताला चटके लागणार नाहीत आणि हाताला चिटकणारही नाही. तर बघा अशा प्रकारे छान लाडू तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही, एकच नंबर लाडू तयार झालेला आहे. तर मी आता अशाच प्रकारे लाडू बांधून घेते सगळे. मी तुम्हाला अजून एक लाडू तयार करून दाखवते. हाताला पाणी लावल्यामुळे बघा हाताला बिलकुल चिटकत नाहीये आणि छान असा गोल लाडू तयार झालेला आहे मस्त, बघू शकता तुम्ही. एकच नंबर लाडू तयार झालेले आहेत मस्त आणि मिश्रणही छान गरम आहे अजून. आणि एकदम सोपी पद्धत सांगितली मी तुम्हाला. आपण घरच्या घरी लाडू कसे तयार करू शकतो. बाजारात जर गेलं तर आपल्याला खूप महाग भेटतात हे लाडू आणि घरात जर तयार केले तर आपल्याला तीस चाळीस रुपयामध्ये तयार होतात मस्त. तर बघा मी अशा प्रकारे लाडू मस्त बांधून घेतलेले आहेत, तयार केलेले आहेत मस्त. आता मी एका प्लेटमध्ये काढून दाखवते तुम्हाला. खूप छान झालेले आहेत मस्त, एकच नंबर झालेले आहेत लाडू.
बघू शकता तुम्ही, एक सुद्धा फुटलेला नाही, लाडू मस्त तयार झालेले आहेत. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली राजगिरा लाडू, तर ही रेसिपी कशी वाटली तेही कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.